आतापर्यंत manikrao kokate यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे ते स्वतः अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि पर्यायानं महायुती सरकारची अनेक वेळेला गोची झाली आहे, कोंडी झाली आहे. मात्र manikrao kokate यांची जीभ ही सरकारला अडचणीत आणण्याचं काम अविरतपणे करतेय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. एका रुपयामधल्या कृषी विम्यावरती बोलत असताना हल्ली भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही असं वक्तव्य कोकाटेंनी केलं होतं. यानंतर जोरदार गदारोळ सुद्धा झाला होता आणि आता त्याच वक्तव्यावरती स्पष्टीकरण देताना manikrao kokate यांनी सरकारच्या हातामध्ये भिकाऱ्याचा कटोरा दिलाय, ज्यामुळे कोकाटेंनी पुन्हा एकदा सर्वांना टीकेची झोड उठवण्याची आयती संधी दिली आहे. पहिली चूक सुधारत असताना कोकाटेंनी कोणती नवी चूक केली आहे बघूया.
तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो, आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो government, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले. पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या आहेत ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल. अहो, प्रश्न असा आहे, शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन घेतं, शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही. शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन, म्हणजे भिकारी कोणी शासन आहे, शेतकरी नाही. पण त्याचा नेहमी अर्थ उलटा केलेला आहे. त्यामुळे एक रुपया ही किंमत फार थोडी आहे आणि एक रुपयाच्या विम्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये 5-5.5 लाख बोगस अर्ज या ठिकाणी सापडले.